नमस्कार, मी प्राध्यापक प्रवीण बोंद्रे आणि आज आपण वर्ग 12वीच्या विद्यार्थ्यांना Phoenix Commerce Coaching Classes Akot या अंतर्गत syllabus समजावून सांगणार आहोत. जे कॉमर्सचे विद्यार्थी आहेत वर्ग 12वीचे, त्यांच्यासाठी खास करून आपण syllabus समजावून देणार आहोत की अकाउंट या विषयामध्ये कुठल्या कुठल्या प्रकारचे चॅप्टर्स त्यांना 2025-26 या वर्षाकरता त्यांना शिकायला मिळतील. त्याच्यामध्ये सर्वात अगोदर आहे पहिले जे चॅप्टर आहे ते आहे इंट्रोडक्शन टू पार्टनरशिप. याच्यामध्ये जे भागीदार असतात, भागीदारांचा तुम्हाला परिचय करून दिला जाणार आहे. कारण काही जे लोक आहेत तर एकटा बिझनेस न करता सोबत येऊन बिझनेस करतात. त्याच्यामध्ये दोघं जण कधी कधी सोबत येतील आणि बिझनेस करतील. कधी कधी दोनच्या वर तीन व्यक्ती, चार व्यक्ती सोबत येऊन आपला एखादा व्यवसाय स्टार्ट करू शकतात, तेव्हा त्याला भागीदारी असं म्हटलं जाते. आणि या भागीदारीमध्ये जे लोक एकत्रित येतात व्यवसाय करण्याकरता त्यांना म्हटलं जाते पार्टनर्स, त्यांना भागीदार असं म्हटलं जाते. तर मग ही जी काही भागीदारी असते, पार्टनरशिप असते, ते या पार्टनरशिपचा परिचय आपणास या पहिल्या चॅप्टर्समध्ये तुम्हाला करून दिला जाणार आहे. आता त्याच्यानंतर दुसरं आहे पार्टनरशिप फायनल अकाउंट्स. आता जेव्हा पार्टनर्स एकत्रित येतात, एकत्रित आल्यानंतर ते आपला व्यवसाय चालू करतात. मग त्याच्यामध्ये दोन पार्टनर्स एकत्रित येतील, तीन येतील, चार येतील किंवा त्याच्यावर. मग ते एकत्रित येऊन आपला व्यवसाय स्टार्ट करतात आणि वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे ते व्यवहार करत राहतात. आणि मग वर्ष झाल्यानंतर त्यांना आपले आर्थिक हिशेब तयार करावे लागतात. आणि आर्थिक हिशेब तयार करायचं म्हटलं की मग त्यांना काय करावं लागते की trading account, profit and loss account, balance sheet ह्या गोष्टी त्यांना तयार कराव्या लागतात. आणि trading account, profit and loss account आणि बॅलन्स शीट ज्याच्या अंतर्गत तयार केलं जातं त्याला म्हटलं जाते फायनल अकाउंट्स. फायनल अकाउंट्स हे जे आहे तर आपण इथे पार्टनरशिपचा आपण फायनल अकाउंट्स आपण बघणार आहोत. याच्यामध्ये पार्टनरशिप फायनल अकाउंट्स हे येणार आहे. तर याच्यामध्ये 3 नंबरचं जे चॅप्टर्स आहे याच्यामध्ये रिकॉन्सिलेशन ऑफ पार्टनरशिप. आता याच्यामध्ये रिकॉन्सिलेशन ऑफ पार्टनरशिप जे आहे तर याच्यामध्ये काय येतं, रिकॉन्सिलेशन म्हणजे समाधान असं आपण म्हणतोय. आता याच्यामध्ये सुद्धा जे हिशोब असतात आणि आता याच्यामध्ये काय असतं की जे हिशोब आहेत त्या हिशोबामधला जो काही नफा आहे, नफ्यामध्ये कधी कधी तफावत असू शकते, तर त्याच्यामध्ये मिळवणी करण्याचं काम याच्यामध्ये केलं जाते. तर आपण 3 नंबरचं जे चॅप्टर शिकणार आहोत, रिकॉन्सिलेशन ऑफ पार्टनरशिप. त्यानंतर डिझॉल्युशन ऑफ पार्टनरशिप फर्म. आता डिझॉल्युशन ऑफ पार्टनरशिप फर्म मध्ये काय येणार आहे? तर आता डिझॉल्युशन म्हणजे काय? डिझॉल्युशन म्हणजे भागीदारीचं विसर्जन किंवा समाप्ती असं आपण त्याला म्हणणार आहे. म्हणजे पार्टनरशिप फर्म म्हणजे पार्टनरशिपचा व्यवसाय जेव्हा चालू होतो तेव्हा त्याचा तो स्टार्ट असतो, परंतु मग हा व्यवसाय जेव्हा समाप्त केला जातो तेव्हा त्याला काय म्हटलं ते डिझॉल्युशन. तर आपल्याला हे चॅप्टर सुद्धा अभ्यासाला आहे, डिझॉल्युशन ऑफ पार्टनरशिप फर्म म्हणजे भागीदारीचं काय केलं जाते, विसर्जन केलं जाते किंवा समाप्ती केली जात असते. त्यानंतर 5 नंबरचं जे युनिट आहे तर ते आहे आपल्याला accounts of not for profit concern. आता याच्यामध्ये काही संस्था अशा असतात की त्या नफा कमावण्यासाठी तयार झालेल्या असतात आणि काही संस्था अशा असतात की त्या नफा न कमावण्यासाठी तयार झालेल्या असतात. उदाहरणार्थ त्याच्यामध्ये काही वाचनालय असतील, त्यानंतर क्रीडा मंडळ असतील म्हणजे स्पोर्ट क्लब आहेत, त्यानंतर काही इतर प्रकारच्या संस्था असतात. तर त्याच्यामध्ये जास्तीत जास्त वाचनालय, स्पोर्ट क्लब, काही ट्रस्ट आहेत, तर ह्या नफा कमावण्याच्या हेतूने तयार झालेल्या नसतात. तर अशा काही संस्था ज्या आहेत तर त्या संस्थांचे अकाउंट्स याच्यामध्ये आपण बघणार आहोत. त्याच्यामध्ये accounts of not for profit concern, तर हे 5 नंबरचे युनिट किंवा चॅप्टर्स आपण बघणार आहोत. त्यानंतर आहे सिंगल एंट्री सिस्टीम. आता याच्यामध्ये सिंगल एंट्री सिस्टीम सुद्धा आपण पाहणार आहे. याच्यामध्ये जे काही हिशोबाच्या नोंदी आहेत ह्या एकल पद्धतीने केल्या जातात, एकेरी पद्धतीने त्या केल्या जात असतात. कधी कधी आपण आता सध्याच्या घडीला बरेच जण काय करतात की डबल एंट्री सिस्टीमने आपले जे हिशोब आहेत हे मेंटेन करतात, त्याच्यामध्ये डेबिट आहे, क्रेडिट आहे, परंतु हे सिंगल एंट्री सिस्टीम मध्ये एक नोंद पद्धतीने ट्रान्झॅक्शन बघितले जातात. त्यानंतर bill of exchange only trade bill. आता याच्यामध्ये काय येते की बिल ऑफ एक्सचेंज म्हणजे काय आहे की हुंडी आहे, याला व्यापारी हुंडी असं सुद्धा म्हटलं जाते किंवा विनिमय विपत्र असं सुद्धा म्हटलं जाते. कधी कधी काय होते की आणि हे जे आहेत हे उधारीच्या व्यवहारातून तयार होत असतात, डेटर्स किंवा क्रेडिटर्स जे असतात दोघ जण, तर याच्या उधारीच्या व्यवहारातून बिल ऑफ एक्सचेंज हे तयार होत असतात. आणि तर बिल ऑफ एक्सचेंज आणि त्यातल्या त्यात ओनली ट्रेड बिल आपण याच्यामध्ये बघणार आहोत. जेव्हा आपण Syllabus शिकवणार आहोत तर त्यावेळेला बिल ऑफ एक्सचेंज आपण डीपली आपण बघणार आहोत. तर याच्यामध्ये बिल ऑफ एक्सचेंज म्हणजे काय असतं की तुम्हाला सांगतोय की कधी कधी काय होते की एखादा माल विकणारा आणि माल घेणारा यांच्यामध्ये उधारीचा व्यवहार होतो आणि मग जो माल विकणार आहे, माल विकणारा कधी कधी माल घेणाऱ्यावरती काय करतो, विपत्र काढतो.
आणि मग त्याला स्वीकृती देण्या घेण्याचं काम याच्यामध्ये होत असते, तर त्याला म्हटलं जाते बिल ऑफ एक्सचेंज. त्यानंतर आहे कंपनी अकाउंट्स. आता याच्यामध्ये 8 नंबरचा चॅप्टर आपण बघणार आहे कंपनी अकाउंट्स. याच्यामध्ये काय आहे की याच्यामध्ये आपण कंपन्या ज्या आहेत तर कंपन्यांचे अकाउंट्स आपण याच्यामध्ये पाहणार आहोत. त्याच्यामध्ये इश्यू ऑफ शेअर वगैरे असेल किंवा कंपन्यांच्या अकाउंट्समध्ये फायनल अकाउंट सुद्धा येऊ शकते. तर हे कंपनी अकाउंट्स हे जे चॅप्टर आहे हे आपण 8 नंबरमध्ये आपण बघणार आहोत. त्यानंतर अनालिसिस ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट. आता याच्यामध्ये काय येणार आहे अनालिसिस ऑफ फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये? याच्यामध्ये कॅश फ्लो स्टेटमेंट आणि फंड फ्लो स्टेटमेंट, रोख प्रवाह विवरण आणि निधी प्रवाह विवरण सुद्धा याच्यामध्ये येणार आहे. म्हणजे बिझनेसमध्ये पैसा हा कुठल्या कुठल्या मार्गाने येतो आणि कुठल्या कुठल्या मार्गाने जातो हे अनालिसिस ऑफ फायनान्शियल स्टेटमेंटमध्ये बघितलं जाणार आहे. त्यानंतर अकाउंटिंग फॉर शेअर्स. तर याच्यामध्ये जे काही शेअर्स आहेत तर शेअर्सचं जे अकाउंटिंग आहे तर ते सुद्धा आपण याच्यामध्ये बघणार आहोत. असं एकंदरीत आपल्याला किती 10 चॅप्टर बघावायचे आहे 2025-26 याकरता जे कॉमर्सचे विद्यार्थी आहेत वर्ग 12वीचे तर त्यांना हे 10चे 10 चॅप्टर शिकावायचे आहे. त्याच्यामध्ये मी परत एकदा रिव्हिजन आपणास करून देतो. पहिलं चॅप्टर आहे इंट्रोडक्शन टू पार्टनरशिप, सेकंड आहे पार्टनरशिप फायनल अकाउंट्स, थर्ड आहे रिकॉन्सिलिएशन ऑफ पार्टनरशिप, 4 नंबरचा आहे डिझॉल्युशन ऑफ पार्टनरशिप फर्म, त्यानंतर नंबर 5 आहे accounts of not for profit concern, त्यानंतर 6 नंबरचा आहे सिंगल एंट्री सिस्टीम, त्यानंतर 7 नंबर आहे bill of exchange only trade bill, त्यानंतर 8 नंबर आहे कंपनी अकाउंट्स, त्यानंतर 9 नंबर आहे अनालिसिस ऑफ फायनान्शियल स्टेटमेंट आणि 10 नंबर आहे अकाउंटिंग फॉर शेअर्स. तर हे 10चे 10 चॅप्टर जे आहेत वर्षभर मी स्वतः आपणास डीपली इथे मी शिकवणार आहे. आणि ज्या कॉमर्सच्या विद्यार्थ्यांना अकाउंट हे डीपली शिकवायचं आहे तर त्यांनी रोज हे जे व्हिडिओज आहेत Prof.Pravin Bondre Motivational Speaker या यूट्यूब चॅनलला रोज आपण याचे व्हिडिओज तयार करून आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत. रोज आपणास नवीन नवीन नोटिफिकेशन मिळतील आणि ह्या नोटिफिकेशन आपल्याला मिळण्याकरता आपल्याला काय करावं लागेल, आपल्याला Prof.Pravin Bondre Motivational Speaker हे एक यूट्यूबचं चॅनल आहे, या चॅनलला आपणास सबस्क्राईब करावं लागेल आणि सबस्क्राईब झाल्यानंतर त्याला नोटिफिकेशनमध्ये जाऊन तुम्हाला ऑल करावं लागेल. म्हणजे रोज तुम्हाला नवीन नवीन नोटिफिकेशन तुम्हाला शिकायला म्हणजे पाहायला मिळतील आणि त्याच्यामधून तुम्हाला काहीतरी नवीन शिकायला सुद्धा मिळणार आहे. आणि आपल्याला घरी राहून कुठेही न जाता, कुठल्याही कॉलेजला न जाता, कुठल्याही प्रकारच्या ट्युशन क्लासेसला न जाता आपल्याला घर बसल्या अतिशय चांगल्या पद्धतीनं अकाउंट हा विषय आपल्याला शिकता येणार आहे. आणि त्याच्यासोबतच 12वीला जे काही इकॉनॉमिक्स असेल, मराठी मीडियम किंवा इंग्लिश मीडियम, त्यांचं इकॉनॉमिक्स बॅच सुद्धा मी आता हळूहळू स्टार्ट करत आहे. तर तुम्हाला जर चांगल्या पद्धतीनं हे विषय समजून घ्यावायचे असतील तर आपण Professor Pravin Bondre Motivational Speaker हे जे यूट्यूबचं चॅनल आहे त्या चॅनलला आपण सबस्क्राईब करायचं आहे आणि नोटिफिकेशनमध्ये जाऊन ऑल करायचं आहे. मी तुम्हाला बोर्डवर माझ्या चॅनलचं नाव तुम्हाला लिहून सांगतो आहे. याच्यामध्ये हे बघू शकता, हे नाव आहे माझ्या यूट्यूबच्या चॅनलचं, Professor Pravin Bondre Motivational Speaker, Motivational Speaker हे यूट्यूबचं चॅनल आहे. या चॅनलला आपण काय करायचं आहे, आपण सबस्क्राईब करायचं आहे. यूट्यूब चॅनल आहे हे माझं. आणि आपल्याला चांगल्या पद्धतीचं जर अकाउंट शिकायचं असेल तर आजच आपण Professor Pravin Bondre Motivational Speaker YouTube चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, नोटिफिकेशनमध्ये ऑल करा आणि बाकी तुमचे मित्र मैत्रिणी असतील आजूबाजूचे तर त्यांना सुद्धा सांगा हे चॅनल सबस्क्राईब करायला. आणि हे जे व्हिडिओज आहेत अकाउंट्सचे, इकॉनॉमिक्सचे, महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांना घरी राहून बघता येणार आहेत. तर आजच हे चॅनल आपण सबस्क्राईब करा. आणि आज आपण एवढंच तुम्हाला हा syllabus समजावून सांगितलेला आहे. आणि उद्यापासून आपण जे नवीन युनिट आहे पहिल्या नंबरचं इंट्रोडक्शन टू पार्टनरशिप, तर ते तुम्हाला मी समजावून सांगणार आहे. तर आजच्यासाठी एवढंच. Thank you so much.